तुम्ही कधी विचार केला आहे का, गुढीपाडवा का साजरा केला जातो? या दिवशी गुढी उभारण्याचे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व काय आहे? महाराष्ट्रात गुढीपाडव्याला भव्य शोभायात्रांचं आयोजन का केलं जातं? पुणे, मुंबई, नाशिक आणि कोल्हापूर येथे या शोभायात्रा केव्हा आणि कशा सुरू झाल्या? तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश आणि विषय कोणताही असो, आपल्याला बोलायलाच लागणार. गुढीपाडवा हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण असून महाराष्ट्रात हा दिवस नववर्षाची सुरुवात म्हणून मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. हा दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदेला येतो आणि याला धार्मिक तसेच ऐतिहासिक महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी घरासमोर गुढी उभारण्याची प्रथा आहे, जी आनंद, विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक महत्त्वाच्या ऐतिहासिक आणि पौराणिक घटनांचा संदर्भ आढळतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती, त्यामुळे हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. प्रभू श्रीरामाने लंकेवर विजय मिळवून अयोध्येत परतल्यानंतर प्रजेने आनंद व्यक्त करण्यासाठी गुढ्या उभारल्या अशी कथा आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी केलेल्या संघर्षात अनेक विजय संपादन केले. त्या विजयांचे स्मरण म्हणून गुढी उभारण्याची प्रथा प्रचलित आहे. गुढीपाडवा साजरा करण्याच्या पारंपरिक पद्धती सुद्धा आपल्याला दिसून येतात. गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्रात पारंपरिक पद्धतीने हा सण साजरा केला जातो. गुढी उभारणे, घराची स्वच्छता करणे, रांगोळी काढणे, पूजन करणे आणि कडुलिंबाची पाने, गूळ यांचे सेवन करणे या प्रथा आहेत. गुढी ही विजय आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते आणि ती उभारल्याने घरात सुख समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. यानुसार गुढीपाडव्याच्या शोभायात्रांचे महत्त्वही तितकेच मोठे मानले जाते. गेल्या काही दशकात गुढीपाडवा सार्वजनिक स्वरूपात साजरा करण्यासाठी भव्य शोभायात्रांचे आयोजन केले जाते. या शोभायात्रांमध्ये पारंपरिक व सांस्कृतिक रंग दिसून येतात. या शोभायात्रांचे मुख्य वैशिष्ट्य काय? पारंपरिक वेशभूषा बघितल्या तर स्त्रिया नऊवारी साडी आणि पुरुष धोतर आणि फेटा घालून सहभागी होतात. ढोल ताशा पथके यांच्या गजराने वातावरण भारावून जाते. लेझिम आणि हलगी या वाद्यांसह पारंपरिक नृत्य प्रकारांचा सहभाग असतो. घोडेस्वारी आणि तलवारबाजी हे शिवकालीन युद्धकलेचे प्रात्यक्षिक दाखवले जाते. विविध मंडळांच्या गुढ्या आणि भगवे ध्वज शोभायात्रेचे आकर्षण ठरतात. असेच काही प्रमुख शहरातील शोभायात्रा आणि त्यांचा इतिहास आपण पाहूया. मुंबईतील गिरगाव येथे गुढीपाडव्याला मोठ्या प्रमाणावर शोभायात्रा काढली जाते. या परंपरेची सुरुवात 2000च्या दशकात झाली आणि आता ती महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अभिमानास्पद भाग बनली आहे. या शोभायात्रेत पारंपरिक ढोल, ताशा, भगवे ध्वज आणि शिवकालीन शौर्याचे दर्शन घडवणारे देखावे असतात.
पुण्यातील गुढीपाडवा संघटना आणि विविध संस्था दरवर्षी भव्य शोभायात्रा काढतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्ररथ, कीर्तनकार, वारकरी संप्रदाय, ढोल ताशा पथके आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम यात सामील असतात. पुणे शहरातील ही शोभायात्रा महाराष्ट्रातील सर्वात भव्य शोभायात्रांपैकी एक मानली जाते. नाशिकमध्ये ही शोभायात्रा अत्यंत शिस्तबद्ध आणि आकर्षक असते. येथे पारंपरिक वेशभूषा, रथयात्रा, ढोलताशा पथके तसेच हरिनामाचा गजर हा उत्सवाचा मुख्य भाग असतो. नाशिक शहरातील विविध संस्था आणि संघटनांच्या माध्यमातून ही शोभायात्रा दरवर्षी अधिक भव्य स्वरूप धारण करते. कोल्हापूरमध्ये गुढीपाडवा आणि शिवजयंती एकत्र साजरी केली जाते. येथे पारंपरिक नृत्य, मर्दानी खेळ आणि ऐतिहासिक शिवकालीन परंपरा दाखवणारे विविध उपक्रम होतात. कोल्हापूरच्या शोभायात्रेमध्ये पारंपरिक कलेसोबतच ऐतिहासिक शौर्याचा अभिमान देखील अनुभवायला मिळतो. गुढीपाडव्याचा सामाजिक आणि सांस्कृतिक प्रभाव काय होतो? तर गुढीपाडव्याच्या शोभायात्रा केवळ सणाचा आनंद साजरा करण्यासाठी नसून त्या महाराष्ट्रीय संस्कृतीचे जतन आणि प्रचार करण्यास मदत करतात. या मिरवणुकांद्वारे तरुण पिढीला आपल्या परंपरांची ओळख होते आणि समाजात एकतेची भावना निर्माण होते. गुढीपाडवा हा महाराष्ट्राचा संस्कृतीचा एक अभिमानास्पद सोहळा आहे. पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर आणि इतर शहरांमधील भव्य शोभायात्रा ह्या मराठमोळ्या संस्कृतीचा उत्सव आणि एकतेचे प्रतीक आहे. गुढीपाडवा हा सण केवळ धार्मिक महत्त्वाचा नसून तो सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा आहे. हा सण आपल्याला संस्कृतीच्या समृद्धीचे आठवण करून देतो आणि समाजात एकात्मता व बंधुत्वाचा संदेश पोहोचवतो. गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवे संकल्प, नवी ऊर्जा आणि नवचैतन्य घेऊन आपण पुढील वर्षासाठी उभे राहतो. ही परंपरा केवळ सणापुरती मर्यादित न ठेवता नव्या पिढीला आपल्या इतिहासाची आणि परंपरेची ओळख करून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. तुमच्या भागात गुढीपाडवा कसा साजरा केला जातो? तुम्ही कधी शोभायात्रेत भाग घेतलात का? यावर्षी गुढीपाडव्याचा आनंद साजरा करण्यासाठी तुमचे काय नियोजन आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.